लवकर आतमध्ये जा आणि ते माझा चाबूक घेऊन ये.
थांबा शेटजी, जरा तेवढी कवडी शोधतो आणि आणतो.
अरे काय काय हे करते? अरे धोंडी तू खरं धोंडी तर धोंडीच राहिला. अरे लवकर जाणी लवकर जाणी माझा चाबूक घेऊन ये. अरे धोंडू, अरे मरून जाऊ दे, ये मरून जाऊ दे मग तुझा हिशोब.
अहो शेटजी, हिसाब तुमचाच आहे.
हा माहिती आहे माहिती आहे मग आम्हाला. अरे पहिला आतमध्ये जा आणि ते चाबूक घेऊन ये.
हा हा जातो जातो. एवढी की तेवढी.
अरे अरे जाणी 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 बाबा, काय एवढी तेवढी करते? पहिले जी वार्ता केली ती कर, नंतर मग दुसरी वार्ता कर.
ठीक आहे, जातो जातो.
शाळा माझ्या डोळा काढते काय? माझ्या डोळा काढते. थांबून शिरा, आता तुझा डोळा काढून तुझ्या हातामध्ये देते. अरे का तू, अरे का तू,
अहो शेठजी, काय नका शब्द आहे गरीबाला. रागाने जातो हकडचा शब्द तिकडे माणसाचा. तुम्ही काय बी म्हणावं नका घेऊ बघा. म्या एक तर उपाशी तापाशी आहे आणि त्यात माझी बायल तिकडं मरणाच्या पंथाला लागली, म्हणून म्हणतो आताच्या घडीला शेठजी दया करा.
अरे तुझ्या बायडी मेला तर काय झाला? आला तुला दुसरी बायडी करून देईल. अरे तेवढा तुझा तर खाण्यापिण्याचा तकलीफ ना राहील. हा चल माझं पिसो काढ, नाही तुझा समजा समजा माल मसाला माझा करून टाकेल.
अहो शेटजी, अहो चाबूक मिळत नाही.
अरे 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 शाला काय तुला मिळत नाही? अरे शाला तुझ्याने आहे ना, तुझ्याने एक काम धड नीट होत नाही. ते मला पहिला चाबूक मिळाला ना तो पहिला तुझा ढुंगण लाल करेल. हे हरामखोर, त्याला हे याला याला पहिला धरून ठेव, आम्ही आतमध्ये जाते आणि चाबूक घेऊन येते.
करा काय लाल करायचं ते.
हा शाला काय कामाच्या नाही, खाते खाते आणि नुसतं माजून राहिला, काही कामाच्या नाहीये. हरामखोर शाला.
बजरंगजी, आता त्वरा करा आणि झटकन इथून निघून जावा. न कुठून मी मदत मिळेल तिथून पदरात पाडा. अहो यानंच माझं घरदार, शेतीवाडी, जमीन जुमला, अहो सर्व काही गिलंकृत करून उलट कर्ज फेड करण्यासाठी मलाच राबवत आहे. अहो आज जर शेतकरी संघटना असती किंवा कुणाचं पाठबळ असतं तर याची रक्तपिपासू सावकारी केव्हाच नष्ट होऊन देशोधडीला लागली असती. अहो आज माझी गत झाली ती तुमची होऊ नये म्हणून म्हणतो तुम्ही इथून निघून जावा, नाही तर तो मारवाडी चापकाने तुमची कातडी सोडल्या बिगर राहणार नाही.
हो, कातडी सोलून काढो नाहीतर जीव घेऊ. या रिकाम्या हाताने घरी जाणार तरी कसा? असं बी म्हणायचं आणि तसं बी भरायचं. रिकाम्या हाताने घरी जाऊ तरी कसा?
अहो अहो तुमचा हाल झालेला माझ्याच्यानं पावला नाही म्हणून म्हणतो चला चला अगोदर.
<laughs> पळून जाते काय? वा रे वा. अरे बकरीच्या पकडून ठेव त्याला. हा? काय म्हणते?